मुलाच्या गळ्यामध्ये लिंग नाही याचा अर्थ असा आहे की वडिलांना लिंग पूजा केली नाही. अपवाद एखादा सोडून द्या. आणि म्हणून सर्वांनी लिंग पूजेचा अधिकार प्राप्त केला पाहिजे. याकरता सर्वांनी शिवदीक्षा घेतली पाहिजे. आणि ज्यानं शिवदीक्षा घेतली नाही त्याचं तोंड बघू नये असं सांगितलेलं आहे. आणि म्हणून सर्वांनी दीक्षिवंत व्हावं, कारण का आपला धर्म जगाच्या पाठीवर महान आहे. तुम्हाला सर्वांना माहित आहे, कोरोना आला, कोरोना आला, देशातली सर्व मंदिरं बंद झाली, पण कोरोना आला पण गयातली इष्टलिंग पूजा बंद झाली का?
नाही.
बघा, कोरोना सारखे रोग जगातले मंदिरं बंद करू शकतात. म्हणून अनादी काळामधच्या जगद्गुरु पंचाचार्यांची दृष्टी काय असेल पहा. आमची शिवदीक्षा, इष्टलिंग पूजा जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत बंद होणार नाही. याकरता त्यांनी लिंग कुठं दिला? माझे हृदय भुवन करा आपुले सिंहासन. हे सर्वात मोठं सिंहासन आहे. त्यात या चंदनाच्या सिंहासनाचा काय अर्थ नाही. तर आग लागली तर याच्यासोबत मलाही जळावं लागणार आहे, लक्षात ठेवा. पण हृदयरूपी सिंहासन जे आहे ते सिंहासन म्हणजे प्रेमाचं, वात्सल्याचं, करुणेचं, ज्ञानाचं आणि महानतेचं सिंहासन.